सध्या राज्यभर प्रकरण गाजत आहे ते बीड जिल्ह्याच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अमानुष हत्या करण्यात आली होती. या हत्येचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. या फोटोमधून आरोपींची क्रूरता स्पष्टपणे समोर आली आहे. ही घटना ताजी असतानाच आता अहिल्यानगरमध्ये देखील याच घटनेची पुनरावृत्ती घडली आहे. इथे दोन तरुणांना चेंबरमधून कोंबून अमानुषपणे मारहाण केली आहे. या मारहाणीत एकाचा तडफडून मृत्यू झाला आहे. या प्रकरणी एम I D सीची पोलिसांनी एकूण नऊ आरोपींना अटक केली असून न्यायालयाने त्यांना police कोठडी सुनावली आहे. याबाबतच माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही आमच्या संवाद महाराष्ट्र या न्यूज चॅनलवर नवीन असाल आणि आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. वैभव नायकुडी असं अपहरण आणि हत्या झालेल्या एकोणीस वर्ष तरुणाचं नाव आहे. बावीस फेब्रुवारी रोजी सकाळी त्याचं अपहरण करण्यात आलं होतं. त्यानंतर त्याची आरोपींनी बेदम मारहाण करून हत्या केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वैभवचं अपहरण होण्याआधी एकवीस फेब्रुवारीला संदेश वाळुंज नावाच्या तरुणाचं अपहरण करण्यात आलं होतं. आरोपींनी संदेशला त्याच्या घराजवळ उचललं होतं. त्यानंतर अपहरणकर्त्यांनी संदेशला अहिल्यानगरमधील एका एम I D C परिसरातील गरवारी चौकात घेऊन जात मेद बेदम मारहाण केली होती. त्यानंतर त्याला एका निर्जन स्थळी घेऊन जात चेंबरमध्ये घालून मारण्यात आलं. आरोपीने या मारहाणीचे व्हिडिओ काढले असून तसेच त्याला एका फ्लॅटमध्ये रात्रभर डांबून ठेवलं होतं. संदेशच्या अपहरणाच्या दुसऱ्या दिवशी संदेशच्या फोनवर वैभव नायकुडीचा मेसेज आला होता. हा मेसेज आरोपींनी पाहिल्यानंतर त्यांनी वैभवला देखील तपोवन रोडवरील एका रुग्णालयाजवळ बोलावून घेतलं. वैभव आणि या ठिकाणी आल्या आला असता आरोपींनी त्याचंही अपहरण केलं. त्यानंतर आरोपींनी दोघांनाही पुन्हा त्याच निर्जनस्थळी घेऊन गेले. इथं गटारीसाठी बांधलेल्या चेंबरमध्ये घालून दोघांनाही मे बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. पुन्हा दोघांना एका फ्लॅटमध्ये डांबून ठेवलं. मारेकऱ्यांनी दोघांना मॅगी देखील खायला दिली, पण आरोपीने दिलेली मॅगी आरोपींना खाण्यास नकार दिला. त्यामुळे आरोपींनी पुन्हा वैभवला मारहाण केली. ही मारहाण इतकी भयंकर होती की यात वैभवचा निश्चित खाली पडून राहिला. घटनेच्या दुसऱ्या दिवशी जेव्हा आरोपींनी वैभवला उठवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याचे हातपाय थंड पडले होते. त्याची काहीच हालचाल होत नव्हती. हा सगळा प्रकार घडल्यानंतर आरोपींनी वैभवचा मृतदेह नगर मनमाड रस्त्यावरील विलतघाट येथील केकताईच्या डोंगरात नेत जाळून टाकला. तसेच घटनेची वाच्यता कुठेही करू नको अशी धमकी देत आरोपींनी संदेशला देखील सोडून दिलं. आरोपींच्या तावडीतून सुटका आल्यानंतर संदेशने सगळी अपभीती पोलिसांना सांगितली. या प्रकरणी पोलिसांनी नऊ जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे व या प्रकरणी पोलिसांनी खोलात जाऊन तपास केला असता जुन्या वादातून ही हत्या झाल्याचं समोर आलं आहे. मागील काही दिवसापासून आरोपी आणि पीडित तरुणाच्या दोन टोळ्यांमध्ये वाद होता. मयत वैभव ज्या ग्रुपसोबत राहतो त्या टोळीने एकोणीस जानेवारी रोजी अनिकेत उर्फ लपक्या सोमवंशी नावाच्या तरुणावर कोयत्याने हल्ला केला होता. याच हल्ल्याचा बदला घेण्यासाठी आरोपींनी संदेश आणि वैभवला मारहाण केली. या मारहाणीत वैभवचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी पोलिसांनी नऊ आरोपींना अटक केली आहे व घटनेचा पुढील तपास केला जात आहे. आमचा हा व्हिडिओ आवडल्यास आपण संवाद महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.